पाचशे वर्षाच्या गुलामगिरीच्या मानसिकतेमधून अनेक लोकांच्या संघर्षामधून अयोध्येची रामजन्मभूमी ही मुक्त झाली आणि उद्या सकाळी तिथं रामाच्या अयोध्येची पुनर्स्थापना, रामलल्लाचं त्याच्या गर्भगृहामध्ये प्रतिष्ठापना असा कार्यक्रम आहे. त्यानिमित्तानं आपल्या देशाचे प्रधानमंत्री यांनी आवाहन केलं होतं की प्रत्येकानं जी जी मंदिरं आहेत त्या मंदिरामध्ये स्वच्छता करा, उद्याचा उत्सव सगळीकडं साजरा करा. कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे की जवळजवळ पाचशे वर्षापासून हे रामभूमीचा मुक्तीचा इतिहास त्या गोष्टीला आहे. आज कायदेशीर सगळी पूर्तता करून सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार अयोध्येमध्ये रामभूमीचं साकार होते आहे. तेव्हा त्यानिमित्तानं आज गोपाळपूर येथील जे गोपाळकृष्णाचं मंदिर आहे.